अंगीकार तो होऊन टाके संसार मोक्षमय आगवा. श्री गुरुची जर कृपा झाली तर अंगीकार करणे म्हणजे आपला म्हणणे बरं का. मग सगळा संसार किम स्वरूप होतो.
मोक्षस्वरूप.
हो, अंगीकार करणे म्हणजे आपला असं म्हणणे. पहा, एखादं लग्न होण्याच्या पूर्वी बाईचा काही संबंध नसतो आहे ना, कोण कुठे आणि कोण कुठे काय आहे की नाही. पण एकदा लग्न झाल्यानंतर त्या ग्रस्ताने तिचा काय केला,
अंगीकार
सगळी इस्टेट कोणाची, बाईची, बरं का. मग आता दिसायला दोन असले पण आता भेद संपला, कारण ती आहे स्त्री ना आहे कोण पुरुष, शरीरात काय भेद आहे पण मनाने काय झालेलं आहे याला अंगीकार म्हणतात. अंगीकार ज्याचा नंदते ते नाही.
केला नारायण वंद्य केली.
मग अपितेच दुराचार, तो किती दुराचारी जरी असला भगवंताने अंगीकार केला ना, संपलं सगळं. काय झालं, मोठ्याने अंगीकार केल्यानंतर एखादा मनमोहन सिंग म्हणा काय नाही तर मनमोहन सिंग गेला ते काही दिवस राष्ट्रपती होते, मुख्यमंत्री. आता नरेंद्र मोदी आहे ना, नरेंद्र मोदीने जर अंगीकार केला तर संपलं सगळं. कोणी एखादा मनुष्य आला तर सामान्य का असेना, जर मोदीने सांगितलं आमच्याजवळ बसा, तुम्ही काही बोलू शकत नाही. अंगीकार ज्याचा केला आहे का, परमात्मा आपल्या भक्ताचा काय करतो,
अंगीकार करतो.
मग आता त्याचा पांडवाचा काय केला
अंगीकार केला.
आहे का, द्वारकेची राणी पांडवा घरी अंगीकार केला असल्यामुळे दुर्योधनाने काय केलं नाही, अंगीकार कुठे आहे?
पांडवांकडे.
भगवान कोणाच्या पक्षाला आहे?
पांडवांच्या.
पांडवाच्या. पाय पा गवे नाही, पाय पा नारायण त्या पांडवाचे आणखी जे चिनापुराने.
पुणे.
आज पांडव कोण झाले मग? विश्वबंध झाले सर्वांना. आणखी ते वंदनीय पूज्य पूजनीय झाले. कशामुळे पूजनीय झाले? अंगीकार कोणी केला?
देवाने केला.
देवाने अंगीकार केल्यानंतर संपला. जरी त्याची उडी असली पण अंगीकार केलेला असल्यामुळे देवंद विश्ववंद्य झाले. जसा श्री गुरु निवृत्तीनाथाने श्री गुरु श्री निवृत्तीराजे अज्ञानपणे माझे आणिले ओझे ज्ञानाचे. निवृत्तीनाथ महाराजाची कृपा झाली असल्यामुळे अज्ञानरूपी अंधकार काय झाला सगळा संपला. कोणता अंधकार?
अज्ञान रूपी अंधकार.
तो अंधकार सगळा आता संपून गेलेला आहे. सूर्य उगवला की अंधकार कुठे जात असतो?
नाही सावध.
म्हणून या खोलीतून दुसऱ्या खोलीत जातो का?
नाही.
हळूहळू जातो का धावत जातो? मग अंधकाराचं अस्तित्व काय हे बघा, त्याचं अस्तित्व प्रका प्रकाश आला की तो संपला. बरं का? प्रकाशामध्ये अंधकाराचं काय नाही, अस्तित्व नाही. याचा विचार जास्त आहे, प्रकाश आणि अंधकार याचा विचार मीमांसा दर्शनामध्ये जास्त आहे. नैयायिकाने एक द्रव्य मानलेलं आहे त्याला, याचा अधिक विचार नको आपल्याला. नऊ द्रव्य मानलेला, त्याच्यामध्ये अंधकार सुद्धा काय मानला. मग इथं एक एक न अनिलऐवजी ज्ञानाचे हे आस्वाद संपवून टाकतात. प्रेमरात असे बोलता, किती गुरुजीचं वर्णन केलं तरी थोडंच आहे. के गुरु गौरव वर्णिता उन्मेषे, गुरुचं आणखी महात्म्य अधिक महात्म्य कोणत्याच ग्रंथामध्ये केलेलं नाही. तेव्हा इतकं आणखी आणि होऊही शकत नाही. हे काय नदीतलं पाणी मोजता येते, धरणातलं पाणी मोजता येते, समुद्रातलं पाणी कुठं मोजता येते का?
नाही.
संपलं की. त्याप्रमाणे आता त्याचे पसाये तुम्हा संतांचे मी पाय ओळखेन अभिप्राय गीतेचे. त्यांची कृपा झाली असल्यामुळे आता मी काय करणार आहोत, तुमच्या चरणाची सेवा करणार आहे. ओळखत असे आहे गीतेचे. गीतेची व्याख्यान सांगणे किंवा गीतेचा यथार्थ मदितार्थ सांगणे हेच तुमची काय आहे, कृपा आहे. ज्ञान प्राप्ती करून घेणं हीच खरी कृपा आहे. गुरुजीच्या जवळ रावणी सुद्धा जर ज्ञान प्राप्त झालं नसेल तर असं आहे ना, ज्ञान प्राप्त झालं तर संपलं. आणि एक एकलव्य कोणाच्या जवळ होता? नाही सांग. द्रोणाचार्याचा पुतळा केला होता.
पुतळा.
पांडवापेक्षाही अधिक विद्या कोणाला मिळाली?
एकलव्याला मिळाले.
तेच लावायचं. परिचय सोयी प्रस्तुती चौदाव्या अध्यायाच्या अंती निर्णय केला कैवल्यपती. आता हे नमन झाल्यानंतर ज्याच्यावरती टीका करायची आहे तेव्हा त्या पंधरावा अध्याय चौदाव्या अध्यायातून कसं निर्माण झाला हे सांगतात. परी असो प्रस्तुती चौदाव्या अध्यायाचे अंती निर्णय कैवल्य कैवल्यपती म्हणजे भगवान श्रीकृष्णाने कोणता निर्णय केला?
अंती.
जे ज्ञान द्यायचे आधी समर्थ एक
मुक्ती.
शतमुख संपत्ती
स्वर्गीची.
मोक्ष कशाने मिळतो?
ज्ञानाने.
ज्ञानाने. आणि स्वर्ग
कर्म वीस
अनुष्ठान करणे. प्रत्येकाचं साधन वेगळं वेगळं आहे ना. तुम्हाला स्वर्गाला जायचं असेल तर किती यज्ञ केले पाहिजे?
शंभर स्वर्गीचे
शतमक संपत्ती हे दान जयाच्या हाती तोची समर्थ एक मुक्ती. शतमक संपत्ती स्वर्गीची. शत एक जन्म जन्मनी होय त्याची ब्रह्मा.
ब्रह्मकर्म आनंद
ब्रह्मदेव व्हायचा आहे का? मग शंभर जन्मपर्यंत ब्राह्मणाच्या जन्मात कर्म करायचा. कोणत्या पदाला प्राप्त होतो?
ब्रह्मपदाला
नाना सूर्याचा प्रकाश लाये जे विडोळाचा ते ज्ञानाची सौरच मोक्षाचा.
चौरस
सूर्याचा प्रकाश लाये जरी डोळा ते ज्ञानाची सौरस. डोळे देखणे आहे पण सूर्यप्रकाशाचं काय पाहिजे?
सहाय्य पाहिजे,
आणि सूर्यप्रकाशाचं साह्य नसेल तर डोळे असूनही त्याचा उपयोग आहे.
दिसत नाही,
ज्ञाना लागी कौन पायोग्यता अंगी हे पाहता जगी देखा. ते ज्ञान प्राप्त करून घेण्याकरता कोणता अधिकार आणखी लागत असतो ते पुढे सांगतात. कोणालाही जमिनीतलं धान दिसत असते का?
नाही.
पाताळीचे निदान दावील गिर परिभवाय लोचन.
अंजन पायाची
पायाळू मनुष्य डोकाळून पायाळू असं म्हणतात. जन्मा अगोदर जर शिर आला असेल तर कोणता म्हणायचं डोकाळू, आणि पाय आलेलं असेल तर त्या पाय आलेल्या पायाळू माणसाला इथं कुठे कुठे धान आहे. पानाडी लोक असतात ना, त्यांना माहिती असते बा कुठे पाणी आहे आणि कुठे पाणी नाही. हे बरंच आपलं. पण काही काही वेळेला हे ज्योतिष्य चुकतं बघा. कोणी एखादा महाराज असला, कोणाच्या घरी गेला, लोक विचारते म्हणला सगळं काही आहे, आमच्या मुलीचं लग्न अजून काय होत नाही, व्हायचं आहे. महाराज सांगत असतो, म्हणलं हे पहा याच भागाचे आणि चिरंजीव तुमच्या मुलीला काय करणार आहे? कोणत्या दिशेचे? पूर्व दिशेचे. मग वाट पाहत बसले आपले. इतर दिशेचा शोध करणं काय केला?
बंद केलं.
लग्न लग्न आहे ना, त्या लग्नाला वयाची मर्यादा असते नाही कशी?
वयाची
बरोबर आहे, पंचवीस तीसपर्यंत जाऊ जाऊ द्या, जाऊ नाही तर साठ वर्षाचा झाला आणि बोगल्यावर उभा राहतो.
आहे का नाही? जाऊ दे आपला. मला किती म्हणजे आले बघा, म्हणलं मुलगी वाढून गेली आणि इकडून काही लग्न जमेना. म्हणलं तुम्ही खोटं सांगितलं की काय सांगितलं?
खोटं
अशा वेळेला लग्न, अमक्या वेळेला लग्न जुळेल हे सांगणारा जो कोणी असेल त्याला मग कळत असतं. लोकांच्या शिव्या खाव्या लागतात, काय काय लग्न कुठं जमलं, त्याचा परिणाम.
शिवाय काय
म्हणून या नसल्या भानगडीमध्ये बुवा लोकांनी काय होऊ नये. जाऊ द्या, जमलं तर बरंच आहे. एखादा महाराज म्हणतो ना, आमच्या सांगण्याने हे लग्न जमलं, बाकीच्या का जमत नाही. हे संसारी भानगडी असतात म्हणजे
संसारी
म्हणून पाताळीचे निधन झालं
जी
तैसे मोक्ष देईल परिकीर्ण यान संशय नाही, पण थारे असे मन मन शुद्ध आहे.
ज्ञान शुद्ध
विरक्ती वाचवणी काही आणि अनेक तरणे ज्ञानाशी तगणे नाही, हे विचारवणी ठाई ठेवले. ज्ञानाला ज्ञानाचा आश्रय कोणामुळे होत असतो? विरक्ती. विरक्ती नसेल तर ज्ञान तिथे प्राप्त होऊ शकत. ज्ञानाशी तगण्याची नाही आणि विचारवणी ठाई ठेवलेले. हे कोणा सांगितलेलं आहे? एस टी स्टँडवरच्या हमालाने सांगितलं आहे का? मग कोणी सांगितलेलं आहे? ठेविलेच देवी आता विरक्तीची कौनपरी, जे येवनी मनात भारी, हे सर्वज्ञ श्री. अपमणाती वयुक्ती हे साधन कसं आहे? सर्वात साधनामध्ये हे विरक्ती साधारण कठीण आहे का? प्राप्त विषयाचा त्याग करणे, विषयाविषयी चित्त लटणे, विनावय विचाराशिवाय हे कार्य होऊ शकत नाही.
नाही
मग त्या ब्रह्मज्ञान प्राप्तीच्या साधनामध्ये अगोदर विचार घेतला, विवेक, पुढे वैराग्य, समाधी हे साधना घेतलेली आहे. शम, दम, उपरम, समाधान आणि तितिक्षा ही कशाची साधना आहे?
ज्ञानाचे
ज्ञानाची साधना आहे. ज्ञानाची साधना आहे का मोक्षाची साधना आहे?
मोक्षाचे साधन
असं ज्ञान तरी कोणाचं साधन आहे?
मोक्षाचे
ज्ञानाकरता प्रयत्न करायचे आहे का ज्ञानाच्या द्वारा मोक्ष मिळवायचा आहे?
मोक्ष
मोक्ष हे परमसाध्य आहे. कोणतं साध्य आहे?
मोक्ष
मोक्ष म्हणजे काय? जीवो ब्रह्मैव, याला मोक्ष म्हणतात.
ना
माझा ते वैराग्य कसं प्राप्त होईल? विरक्तीची कौन परी येऊनी मनाती वरी सर्वज्ञ श्रीहरी. तर भगवान त्याचं उत्तर देऊन सांगतात, विषय रांधिली जेवणारा जरी ठावे वेळ तरी तो ताटाची जाय सांडवी.
रस सोय.
कोणाच्या तरी घरी असाच काय कोणाकडे असेल काही सांगता येत नाही. भलतेच नियम करतात, भलतेच नाही का. मुलगा व्हावा म्हणून काहीतरी भलतेच लोक काय करतात, हे करतात.
प्रयोग कर.
पण त्याच्याकडे हे होतं बा, त्याच्यात आमंत्रण कोणाला दिलं, वारकरी बुवाला. आणि ते काहीतरी विचित्र प्रकार होता. बाकीचे काही लोक जेवायला आले, मग जेवायला बसले, वाढ चाललेली आहे, वाढून झाला तर जेवण काय करणार? इतक्या चाणाक्ष होता. मग त्यांनी सांगितलं, म्हटलं का हो तुमच्यात आणि आमच्या ह्याच्यामध्ये काही फरक दिसतो का? म्हटलं कुठला फरक आहे, वारकऱ्याला काय त्याच्यातलं? <clears throat> म्हटलं बा तुमचा लाडू आणि आमचा लाडू. अहो म्हटलं सारखाच आहे की, तुमचा ला लाडूमध्ये आणि आमच्या लाडूमध्ये काही नाही, भेद नाही.
भेद.
मग त्याला सांगितलं.